आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो। आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. कृष्ण की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो।
त्या अशा स स्पर्धा परीक्षेमधून निश्चितच मुलांच्या गुणांमध्ये निश्चितच वाढ होईल आणि आपण तालुका लेवलवर, निश्चितच जिल्हा लेवलवर पुढं पुढं हळूहळू जसं ज्ञान वाढेल तसं तसं पुढं जातील विद्यार्थी.
हा, हे अनुभव वाढतो मुलांचे, याची प्रत प्रतिकारशक्ती वाढते, ज्ञान ज्ञानबुद्धीची प्रतिकारशक्ती वाढ शक्ती वाढते. चांगली.
ही जी आजची ही चौथीची सराव परीक्षा आहे ही म्हणजे एक चांगला उपक्रम आहे. यातून आपल्याला पुढच्या पाचवीच्या वर्गासाठी निवडक विद्यार्थी निवडता येतील आणि पिसा पातळीवरचे खरोखरचे विद्यार्थी आपल्या लक्षात येतील आणि त्यांच्यात आपल्याला कुठे कमी पडतात किंवा काय उणिवा शोधून आणखी त्यांना आपल्याला पुढच्या पातळीवर नेता नेता येईल. आणि खरोखरच म्हणजे छान आहे हा उपक्रम, छान आहे. आणि म्हणजे ह्या ह्या उपक्रमाला आमच्याकडूनही आम्ही चांगला प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि व्हाय अशी परीक्षा इथून पुढेही व्हायलाच पाहिजे, बंद पडायला नको. हा जो उपक्रम आपण आता घेतला आहे हा बंद पडायला नको. अगदी तिसरी चौथीपासून जर आपण मुलांना ह्या आयडियाज दिल्या, आता उदाहरणार्थ समजा आपलं जे शिक्षण आहे हे शिक्षण विद्यार्थी केंद्रित खरो खऱ्या रीतीनं विद्यार्थी केंद्रित करायचं असेल तर आपल्याला ह्या नवीन नवीन आयडियाज वापराव्या लागतील आणि ह्याच्यातून आपण चांगले नागरिक, सक्षम नागरिक आपल्या भारताला तयार होतील असे आपण घडवू शकतो.
परिषदेनं हा एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे आणि त्यातून मुलांना खरंच पुढच्या परीक्षांची प्रेरणा मिळणार आहे, अनुभव मिळणार आहे आणि त्यानिमित्तानं का होईना परंतु गेले वर्षभर आपण सराव घेतो, त्याचा फायदा मुलांना नक्कीच होईल. पुढच्या स्पर्धा परीक्षांसाठी त्यांची पायाभरणी झाली आणि ते नक्कीच गुणवत्ता यादीत येतील.
खूप मनापासून <clears throat> आनंद असा वाटतोय. आजच्या या आपल्या वडगाव पान केंद्रामध्ये इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवी अशा दोन परीक्षा केंद्रावर या ठिकाणी आपली परीक्षा संपन्न होते. पाचवी सराव परीक्षा आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आशिषजी येरेकर साहेब, त्याचप्रमाणे आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे प्राथमिकचे शिक्षणाधिकारी आदरणीय भास्करजी पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून, त्याचप्रमाणे विस्ताराधिकारी मनीषाजी कुलट मॅडम व आपल्या तालुका स्तरावरचे सर्व शिक्षक, आपलं वर्षभर जे आपण या ठिकाणी मेहनत घेतली, पाचव्या सरावाच्या निमित्ताने आपण या परीक्षा केंद्र परीक्षेचं आयोजन अहमदनगर जिल्हा परिषदेमार्फत जवळपास त्रेपन्न हजार विद्यार्थी इयत्ता चौथीसाठी आणि इयत्ता सातवीसाठी जवळपास दहा हजार विद्यार्थी एकाच दिवशी परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या परीक्षा देत आहेत. सदरचा उपक्रम हा राज्यासाठी निश्चितपणाने पथदर्शक असा राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. वर्षभर ज्यांनी ज्यांनी ज्या शिक्षकांनी मेहनत घेतली, सराव घेतले, त्या सर्व शिक्षकांचे मनपूर्वक मी आभार मानतो आणि आपल्या अहमदनगर जिल्हा परिषदेचे मनापासून धन्यवाद देतो.